नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यात पावसाचा कहर, कुठे अतिवृष्टी तर कुठे ढगफुटी. गांधीनगर येथील शेतात पाणीच पाणी. दिग्रस तालुक्यातील अनेक गावात पावसाने कहर केल्याच्या घटना समोर येत आहे. तालुक्यातील दिग्रस शहरासह ग्रामीण भागात पावसाने धुमाकूळ घातला आहे. हर्सुल गांधीनगर येथे ढगफुटी झाल्याने उभ्या पिकात पाणीच पाणी झाले आहे. त्यातच अरुणावतीला मोठा पूर आल्याने पुराचे पाणी अनेक शेतात घुसले आहे. 6 सप्टेंबर पर्यंत हवामान विभागाने यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. काल दिनांक 31 ऑगस्ट व आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी पाऊस कमी अधिक प्रमाणात सुरूच आहे. संपूर्ण दिग्रस तालुक्यात पाणीच पाणी झाल्याच्या बातम्या समोर येत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.